दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संत नगरीतून पंढरपूर इथे जात असते. यंदाही ही पालखी आज 13 जून रोजी शेगाव इथून पंढरपूरसाठी रवाना झाली आहे. सर्व नियोजनाची तयारी संत गजानन महाराज संस्थानकडून पूर्ण झाली आहे. यंदा दिंडीचं हे 55वं वर्ष असून जवळपास 700 वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झालंय. या दिंडीत 700 वारकरी, 250 पताकाधारी, 250 टाळकरी आणि 200 सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रींची पालखी आता पंढरपूरला निघाली आहे. पुढील एक महिना पायी प्रवास करून 15 जुलै रोजी ही पालखी पंढरपूर इथं पोहोचणार आहे. पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे सर्व वारकरी सामील होणार आहेत. यंदा आषाढी एकादशी 17 जुलैला आहे. या दिवशी समस्त वारकरी संप्रदाय विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये जमतो. त्यासाठी राज्याच्या विविध भागांमधून संतांच्या पालख्या पंढरपूरकडे येतात. आषाढी एकादशीसाठी यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं यंदाच्या आषाढी वारीसाठी 29 जूनला प्रस्थान होणार आहे. पंढरपुरात 4 दिवसाच्या मुक्कामानंतर आषाढीचा सोहळा संपवून संत ज्ञानेश्वरांची पालखी 21 जुलैला परतीच्या प्रवासाला निघेल. यासाठी भाविक पायदळ वारीसाठी सज्ज झाले असून आज गुरुवारी श्री गजानन महाराज संस्थानच्या पालखीचं ब्राह्मवृंदांच्या हस्ते विधिवत पूजा करून श्रींच्या सेवेधारी व्यवस्थापकीय विश्वासांच्या उपस्थितीत सकाळी 7 वाजता विठुरायांच्या दर्शनासाठी निघाली. गणगण गणात बोते जय गजानन श्री गजानन विविध अभंगांच्या निनादात श्रींची पालखी भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे मार्गस्थ होतीये. पालखीचं यंदाचं हे 55वं वर्ष असून सतत प्रवास करून श्रींची पालखी पंढरीत दाखल होणार आहे. 17 जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा आटोपून पालखीचा परतीचा प्रवास राहणार आहे. श्री क्षेत्र पंढरपूर इथं विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण भारतभरातून लाखो वारकरी भाविक आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होत असतात.